Hi friends, good morning. कशा आहात सगळे? I hope की सगळे एकदम मस्त आणि मजेत असणार. तर स्वागत आहे मैत्रिणींना तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये पण आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पण. तर बघा मैत्रिणींनो, सध्या तीन ते चार दिवसापासून ब्लॉग काही येत नव्हता, कारण मी थोडं बाहेर गावाला गेल्यामुळे ब्लॉग टाकणं काही पॉसिबल नव्हतं. तर बघा मैत्रिणींनो, आज होता आमच्याकडे माझ्या लहान सासूबाईंची घास टाकायचा घास टाकायचा होता आईनोमी असल्यामुळे. मग सगळ्यात आधी मी गूळ वगैरे चिरून घेतला आणि बाकीचं कुटून घेतला आणि नंतर एका साईडला भात वगैरे टाकून दिला आणि मग नंतर पुरण काढायचं होतं, त्याच्यासाठी गूळ हा चिरून घेतला, कुटून घेतला आणि मग सासूबाईंनी तोपर्यंत कणिक ही भिजून घेतलेली होती. मग जोपर्यंत कणिक भिजत होते तोपर्यंत मग मी भात लावला आणि मसाला केला, सा मसाला केला, सार केला, या ज्या बाकीच्या गोष्टी असतात त्या पण करायच्या होत्या. मग म्हणून आधी इकडे आईंनी तर कणिक वगैरे मळून दिली. मग नंतर मी जी कुकरमध्ये आधी डाळ शिजवली होती पुरणची, तिला एका गाळणीमध्ये काढून घेतली आणि मग नंतर ती डाळ काढल्यानंतरच आपण सार करू शकतो. मग म्हटलं चला आता डाळ काढल्यानंतर मग जे खीरसाठी तांदूळ टाकलेले होते भिजायला, त्यांना दोन एक दोन पाण्याने धुवून घेतले आणि त्यांना धुवून येतं मिक्सरमधून काढून घेतले, खीर करायची होती त्याच्यासाठी. तर तुम्ही बघू शकतात आता ते जे तांदूळ होते ते आपण कमीत कमी अर्धा तर अर्धा अर्ध्या तासाआधी टाकून द्यायचे भिजायला, नंतर त्यांना धुवून मिक्सरमधून काढून घ्यायचे. आणि मग आपण कढईमध्ये गरम पाणी ठेवलेलं असतं, मग ते गरम पाणीमध्ये जे मिक्सरमधून आपण तांदूळ काढलेले असतात ते गरम पाण्यामध्ये गरम पाणी होऊ द्यायचं चांगलं आणि त्याच्यामध्ये टाकायचं आणि मग ते चमच्याने गोल चमच्याने हलवून घ्यायचं. मग नंतर जर आपल्याला वाटले की खीर थोडी घट्ट झाली तर नंतर अजून थोडं गरम पाणी करून टाकायचं आणि मग नंतर त्याच्यामध्ये दूध वगैरे टाकायचं, इलायची टाकायची आणि एकदम नॉर्मली नमक टाकायचं. नाही म्हणजे नाही पण टाकलं नमक तरी चालतं. आणि खोबऱ्याचं किस वगैरे टाकून दिलं आहे आणि परत त्यातल्या त्यात त्याच्यामध्ये हे पण टाकलं, आपण काजू बदामचं जे मिक्सरमधून थोडं बारीक काढून घ्यायचं आणि ते टाकून द्यायचं. त्याच्यानंतर मग मी सार झाला, खीर झाली आणि भात पण झालेला होता. मग आता हे जे डाळ मी काढलेली होती मग तिला मी आता ग थोडंसं गरम करून घेणार आहे गॅसवर. त्याच्यामध्ये आता गूळ टाकलेला आहे आणि गूळ टाकल्यानंतर आता ते पुरण त्याला म्हणजे गूळ हा पगडल्यानंतर त्याला गुळाचं हे पाणी सुटत असतं. गूळ टाका किंवा साखर टाका, तर ते गरम झाल्यानंतर त्याला पाणी सुटत असतं. मग पाणी सुटल्यानंतर त्याला अजून परत व्यवस्थित कोरडं होऊन द्यायचं. पा तो गूळ वितळल्यानंतर असं पाणी वगैरे सुटलं तोपर्यंत एका साईडला मिरच्या वगैरे चिरून घेतल्या आणि मग मग ते पूर्ण पुरण कोरडं झाल्यानंतर त्याला असं गाळणीमधून मी गाळून घेतलेलं होतं. मग पुरण गरम होतं आधी, मग थोडं त्याला गार होऊ दिलं आणि मग गार झाल्यानंतर त्याला गाळणीमधून गाळून घेतलं, जेणेकरून ते गाळल्यानंतर मग म्हणजे ते गाळलं की मग पुरण पण रेडी होईल. आणि त्यातल्या त्यात असं होतं की आज आमचं पाणी पण येणार होतं. म्हणजे तसं तर आमचं पाणी काल येणार होतं, पण काही प्रॉब्लेम असल्यामुळे पाणी एक दिवस लेट होतं यावेळेस. तर मग आज स्वयंपाकाची पण घाई आणि पाण्याची पण घाई होती. मग त्याच्यानंतर मी पुरण वगैरे गाळून कपडे वगैरे धुवून घेतले. मग आ माझ्या नणंदबाईंनी त्यांना पण जेवण सांगितलं होतं. मग नणंदबाईच्या सासूबाई आलेल्या होत्या. मग ताव्यावरच्या तेलोऱ्या करणार होतो, पण त्यांनी विचार केला की आपण कढई ठेवू आणि कढईवर छोट्या छोट्या पुरणपोळ्या टाकू. तर त्यांनी कढईवर छोट्या छोट्या पुरणपोळ्या ह्या केलेल्या होत्या. मग तोपर्यंत मी कपडे वगैरे धुतले आणि पाणी वगैरे भरल्यानंतर मग एका साईडला ज्या आपल्याला भज्या करायच्या होत्या त्यांचं पीठ हे बेसन पीठ मोडून घेतलेलं होतं मी एका साईडला. तर त्याच्यामध्ये लसूण जिरं कुटून टाकलं, सोडा टाकला, ओवा टाकल्या, हळद टाकली आणि नमक टाकलं. आणि मग सगळं मिक्स केल्यानंतर थोडंसं पाणी टाकून वगैरे सगळं मोडलं आणि मग नंतर तळण वगैरे काढलं. तर बघा अशा प्रकारे स्वयंपाक वगैरे झालेला होता. आणि मग स्वयंपाक झाल्यानंतर या माझ्या लहान सासूबाई आहेत, आज त्यांची आईनोमी होती. मग त्यांच्यासाठी त्यांचं पान वगैरे त्यांचा फोटो वगैरे आणला, फोटोची पूजा वगैरे केली, हार वगैरे लावला आणि पान पूजून त्यांची पूजा वगैरे केली, पानाची पण आणि फोटोची पण पूजा ही केलेली आहे. आणि तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की पा अजून तिथं तर दोन दोन पानं आहेत, तर माझ्या सासूबाईंची सासूबाई पण वारलेल्या होत्या, मग त्यांची पण आईनोमी होती, दोघींचे घास टाकायचा होता. मग मी माझ्या सासूबाईंचा घास टाकला आणि माझ्या सासूबाईंनी तर त्यांच्या सासूबाईंचा घास वगैरे हा टाकून घेतलेला होता. मग म्हणजे आजीची पण आणि माझ्या सासूबाईंची पण अशी घास वगैरे टाकून घेतला आम्ही. आणि मग घास वगैरे टाकल्यानंतर आधी चुला म्हणजे चूल पेटवून घेतलेली होती. आपली जी ग गाईची गौरी असते ती गौरी पेटवून घेतली आणि मग गौरी पेटवल्यानंतर त्याला थोडासा हार वगैरे पडू दिला आणि मग हार पडल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जे ज्यांचा आपल्याला घास टाकायचा त्यांचं नाव घेऊन घास हा टाकून दिला. आणि जर काही चूक वगैरे झालेली असते तर क्षमा वगैरे पण ही आपण मागून घेतलेली आहे. तर बघा मैत्रिणींनो, असा होता आजचा ब्लॉग. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा.